तर आपल्यासोबत आता प्रियांका हरी पाटील आहेत, वाळोली तालुका पन्हाळा इथले आहेत त्या. तर त्यांची नुकतीच बृहन्मुंबईच्या कार्यकारी सहाय्यक या पदावर त्यांची निवड झालेली आहे. त्यांच्याशी आपण आता बातचीत करणार आहोत. तर हे जे पद आहे, तर काय हे पद आहे आणि इथपर्यंत पोहोचण्यासाठी तुझा कसा संघर्ष, म्हणजे कशा पद्धतीने तू अभ्यास केलास, कुठल्या परीक्षा दिल्यास?
म्हणजे मी ग्रॅज्युएशनच्या फर्स्ट इयर पासूनच अभ्यासाला सुरुवात केलेली.
हम्म.
आर के फाउंडेशनमध्ये मी फर्स्ट इयरला असतानाच क्लास लावलेला. मग त्यानंतर मी क्लास झाल्यानंतर स्वतःच अभ्यास स्टडी चालू केलेला घरी.
हम्म.
मी अभ्यास करताना एम पी एस सीचा माझा अभ्यास चालू आहे, पण त्यात त्याच अभ्यासातून मी इकडे सरळ सेवेमधून एक्झाम दिलेली आणि पहिल्याच प्रयत्नात मला मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यकारी सहाय्यक हे पद मिळाले.
हम्म. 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 हम्म.
तसेच एम पी एस सी मधून पण माझा अभ्यास पुढे चालू आहे.
हम्म.
महसूल सहाय्यकचा रिझल्ट अजून पेंडिंग आहे.
ती पण परीक्षा दिलेली आहे.
ती पण परीक्षा दिली.
ही कधी परीक्षा दिलेली?
ही डिसेंबर दोन हजार चोवीसला,
हम्म. आणि त्याचा निकाल कधी लागला?
आता या मंथमध्ये.
हा, म्हणतो. तर जर तुझ्या तू जे पद मिळवलेस तर तिथपर्यंत एखाद्याला जर यायचं असेल तर त्यांना नेमकं काय काय केलं पाहिजे?
म्हणजे
अभ्यास कसा केला पाहिजे, म्हणजे किती तास तू तुझा अभ्यास किती तास होता?
माझा अभ्यास मी डेली दहा तास तरी कमीत कमी होत होता.
दहा तास.
मी घरीच अभ्यास करत होते, घरीच मी लायब्ररी तयार केली होती.
हम्म. हम्म. मग असं स्वप्न काय होतं का की बाबा मला हेच बनायचं आहे वगैरे, किंवा अजून?
हा, माझं स्वप्न, माझी ड्रीम पोस्ट ही डेप्युटी कलेक्टर आहे एम पी एस सी थ्रू.
बर. हम्म.
त्या म्हणजे त्याचा मी अभ्यास करणारच आहे, पण त्या ध्येय गाठण्यास म्हणजे मला ही पहिली एक्झाम दिली, त्यातूनच मला पोस्ट भेटली.
हम्म. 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 तर कुणाचा सपोर्ट चांगल्या पद्धतीने लाभला की इथपर्यंत तुझा तुला जी पोचलीस, कुणा कुणाचा सपोर्ट तुला लाभला?
माझी फॅमिली म्हणजे माझे पप्पा आणि चुलते या दोघांचा मला सपोर्ट आहे.
हम्म. हम्म.
त्यांच्या मार्गदर्शनामुळेच मी इथपर्यंत पोहोचले.
हम्म. मग अजून पुढच्या परीक्षा तू देणार आहे?
होय, माझं ड्रीम पोस्ट मिळेल तोपर्यंत मी एक्झाम देईन.
हम्म. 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 चांगली गोष्ट. तर वाळोली गावानं म्हणजे परवा पण तुझी मिरवणूक काढलेली आणि आज तर सेवा संस्थाच्या वतीनं सत्कार केलाय, तर काय भावना आहे?
खूप आनंद होतोय की म्हणजे एकतर गावातली मी पहिली मुलगी आहे आणि म्हणजे असं गावाकडून म्हणजे हे सत्कार वगैरे केल्यामुळे आणखी मला प्रोत्साहन मिळाले की मी पुढच्या एक्झाम द्यायला मला आणखी कॉन्फिडन्स आलाय.
हम्म. हम्म. तुझं प्राथमिक शिक्षण कुठं झालं, माध्यमिक आणि कॉलेज, कसा शैक्षणिक प्रवास राहिला तुझा?
माझं प्राथमिक शिक्षण पहिली ते सातवीपर्यंत विद्यामंदिर वाळोली या ठिकाणी झालं. त्यानंतर माध्यमिक शिक्षण आठवी ते दहावी आबासाहेब भोगावकर हायस्कूल बाजार भोगाव मधून केलं. त्यानंतर मी माझं अकरा बारावी विवेकानंद कॉलेज कोल्हापूरमधून कंप्लीट केलं. त्यानंतर मी दहावीमध्येच ठरवलं होतं की मला स्पर्धा परीक्षाच द्यायची आहे, त्यामुळे मी बारावी सायन्सनंतर रेग्युलरला आर्ट्सला घेतले ॲडमिशन आणि एक्सटर्नलमधून मी बी एस सी कंप्लीट केलं. म्हणजे ॲट अ टाईम मी दोन्ही डिग्री कंप्लीट केल्या आणि फर्स्ट इयरपासूनच क्लास लावलेला आहे.
हम्म.
म्हणजे माझा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास मी फर्स्ट इयरपासूनच चालू केलेला. त्यानंतर मी एम एस सी पण कंप्लीट केलं मॅथमॅटिक्समधून.
हम्म.
मग ते अभ्यास करत असताना म्हणजे मी एम पी एस सीची फर्स्ट अटेम्प्ट दिला दोन हजार तेवीसमध्ये. त्यामध्ये माझी प्री मेन्स आणि टायपिंग स्किल टेस्ट म्हणजे ग्रुप सीची एक्झाम मी क्लिअर झाले, त्याचा पण रिझल्ट आता पेंडिंगला आहे. आणि त्याच अभ्यासामधून मी इकडे सरळ सेवेची एक्झाम दिलेली डिसेंबरमध्ये दोन हजार चोवीस बी एम सीची, त्यामध्ये मला हे पोस्ट मिळाली.
तर लेकीने एक चांगलं पद किंवा एक पोस्ट मिळवलेली आहे, समाधानी आहात का?
तो पूर्ण शंभर टक्के समाधानी आहे. तरी पण अजून तिची जी इच्छा आहे ती पूर्ण डेप्युटी कलेक्टर ती झाल्यानंतर अजून सुद्धा आनंद याच्यापेक्षा जास्त आनंद होऊ शकणार. ती ती शंभर टक्के करणार याची पूर्ण आम्हाला खात्री आहे.
ग्रामीण भागात आता आपण राहतो, ग्रामीण भागातल्या पालकांनी नेमकं आपल्या मुलांना कशा प्रकारचा सपोर्ट करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
ग्रामीण भागामध्ये ज्या घरामध्ये शैक्षणिक वातावरण नसेल किंवा जिथं असते तरी पण त्यांना पहिलीपासून गायडन्स. आता माझ्या कन्येचं उदाहरण देतो तर ती चौथीला स्कॉलरशिपला बसली. प्राथमिक शाळा विद्यामंदिर वाळोली या ठिकाणी तिचं पहिली ते सातवी शिक्षण झालं. त्यानंतर आठवी दहावी आपला आबासाहेब भोगावकर बाजारबाबा या ठिकाणी दहावीला बोर्डामध्ये ती फर्स्ट आली. त्यानंतर अकरा बारावी तिनं सायन्स पहिल्यांदाच ती कोल्हापूरला शिक्षणासाठी विवेकानंद कॉलेजमध्ये अकरा बारावी केली. तर पालकांनी विद्यार्थ्यांच्याकडे पूर्ण लक्ष देऊन त्यांना पहिलीपासूनच किंवा पाचवीपासून त्यांचं ध्येय जे काय असेल किंवा त्यांची जी इच्छा असेल त्यानुसार त्यांना सपोर्ट केला पाहिजे. म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीनं स्पर्धा परीक्षेतून त्यांचं ध्येय निश्चित करता येईल. आता त्यांच्या आवडीनुसार आपली जी इच्छा असेल ती मुलांच्यावर लादायची नको पाहिजे नाही. त्याच्या मनामध्ये जे काय असेल किंवा त्याला कुठल्या क्षेत्रामध्ये जायचं असेल त्याच्यामध्ये त्याला वाव द्यायचा. मग भले स्पर्धा परीक्षा असेल, इंजिनियर असेल, डॉक्टर असेल. समजा आपण म्हणलो की काय नाही तू डॉक्टर झाला पाहिजेस, पण त्याची इच्छा जर इंजिनिअरिंगची असेल तर तिथेच तो सक्सेस होऊ शकत नाही. ज्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये आहे त्याकडेच त्याला सपोर्ट केला तर तो टॉपर होऊ शकतो. हे आमच्या कन्येच्या याच्यातून साध्य झालेलं आहे. कारण तिने दहावीलाच टार्गेट केलं होतं की मी एम पी एस सीच करणार आणि त्याच्यामध्ये उच्चपद काढणार. तर तेच पहिल्यांदाच तिचा फर्स्ट याच्यामध्येच तिला हा विजय किंवा हे यश मिळालेलं आहे. आणि अजून पुढचं ध्येय ती गाठणार नक्कीच आणि आम्हाला त्याची फुल खात्री आहे.